नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आता लवकरच आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे. बाप्पाला आपल्या घरी आणण्यासाठी सगळेच उत्सुक असतात, पण बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यासाठी तसेच करण्याआधी काही महत्त्वाचे नियम पाळणे फार महत्त्वाचे मानले जाते. ते कोणते नियम आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला एक नम्र विनंती आहे की आपण जर माझ्या चॅनलवर प्रथम भेट देत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. देशभरात गणेश चतुर्थीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी गणेश चतुर्थी बुधवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. हा उत्सव दहा दिवस चालतो आणि या काळात भक्त आपल्या लाडक्या बाप्पाची त्यांच्या घरात स्थापना करून सेवा करतात. गणेशाला बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याची देवता मानली जाते. त्यांच्या प्रतिष्ठापनेपूर्वी आणि पूजेदरम्यान काही विशेष नियमांचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. जर हे नियम पाळले नाहीत तर पूजेचा पूर्ण लाभ मिळत नाही. बाप्पाच्या स्थापनेशी संबंधित काही महत्त्वाचे नियम जाणून घेऊयात, जेणेकरून आपली पूजा यशस्वी होईल. गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त पंचांगानुसार सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून चौपन्न मिनिटांनी सुरू होईल आणि ही तारीख सत्तावीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटपर्यंत राहील. बाप्पाच्या प्रतिष्ठापनेसाठी आणि पूजेसाठी सर्वात शुभ वेळा सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. या दिवशी तुम्ही सकाळी किंवा दुपारच्या शुभ वेळी बाप्पाला घरी आणू शकता. Ganesh visarjan सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होईल, जो अनंत चतुर्दशीचा दिवस आहे. गणेश प्रतिष्ठापनेपूर्वी काही महत्त्वाचे नियम आहेत. गणेश चतुर्थीच्या पूजेचा पूर्ण लाभ घेण्यासाठी बाप्पाची स्थापना करताना काही नियमाचे पालन करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. बाप्पाची सोंड, नेहमी अशी मूर्ती खरेदी करा ज्यामध्ये बाप्पाची सोंड डाव्या बाजूला वाकलेली असेल. अशा मूर्तीची पूजा केल्याने लवकरच शुभ फळे मिळतात. उजवीकडे सोंड असलेली मूर्ती सिद्धिविनायकाचे रूप मानले जाते आणि तिच्या पूजेसाठी काही कठोर नियमांचे पालन करावे लागते. शुद्धतेची काळजी घ्यावी. गणेश मूर्ती ठेवण्यापूर्वी पूजास्थळ पूर्णपणे स्वच्छ करा आणि तिथे गंगाजल शिंपडा. आसन, मूर्ती थेट जमिनीवर ठेवू नका. लाल किंवा पिवळ्या कापडाने झाकलेल्या स्वच्छ चौरंगावर किंवा पाटावर मूर्ती ठेवा. मातीची मूर्ती, शास्त्रानुसार मातीपासून बनवलेल्या मूर्तीची पूजा करणे सर्वात शुभ मानले जाते.
मूर्ती स्थापनेचा मुहूर्त. गणेशाची मूर्ती फक्त चतुर्थी तिथीला स्थापित करा. रात्री मूर्तीची स्थापना करणे शुभ मानले जात नाही. दिशा. गणेशाची मूर्ती नेहमी ईशान्य दिशेला ठेवावी. ही दिशा पूजेसाठी सर्वात शुभ मानली जाते. आकार. मूर्तीचा आकार खूप मोठा नसावा. घरी पूजेसाठी लहान मूर्ती सर्वोत्तम मानली जाते, जी सहजपणे विसर्जित करता येते. अभिषेक आणि प्राणप्रतिष्ठा. बाप्पाची मूर्ती आणल्यानंतर अभिषेक करा. त्यानंतर प्राणप्रतिष्ठा मंत्राचा जप करून मूर्तीची स्थापना करणे शुभ मानले जाते. या मंत्राने पूजा पूर्ण होते. सिंदूर आणि दुर्वा यांचे महत्त्व. गणपतीच्या पूजेमध्ये सिंदूर आणि दुर्वा अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. मोदकांचा नैवेद्य. गणपती बाप्पाला मोदक अर्पण करणे आवश्यक आहे. असा विश्वास आहे की हा त्यांचा आवडता प्रसाद आहे. नियमित पूजा. प्रतिष्ठापनेनंतर विधीनुसार जेवढ्या दिवस बाप्पा आपल्या घरी आहे तेवढ्या दिवस दररोज सकाळी आणि संध्याकाळी गणपतीची आरती करणे, मंत्राचा जप करणे आणि भोग अर्पण करणे आवश्यक आहे. व्रत पाळणे. भाविक या दिवशी निर्जला किंवा फलाहार उपवास करतात. महिला विशेषतः कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठी हा उपवास पाळतात. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.